नंदुरबारमध्ये मूक मोर्चाला हिंसक वळण, वाहनांची तोडफोड, दगडफेक, पोलीस निरीक्षकासह तीन जण जखमी. नंदुरबार शहरात दोन युवकांमध्ये झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी जय वळवी या तरुणाचा मृत्यू झाला होता. या हत्येच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी संघटनांच्या वतीने काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला हिंसक वळण लागले. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील इतर शासकीय आवारांमध्ये उभ्या असलेल्या आठ ते दहा वाहनांची तोडफोड केली. काही वाहने उलटविण्यात आली. काही वाहनांची जाळपोळ करण्यात आली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार केला. अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. त्यानंतर जमावातील उपद्रवी इतरत्र पळाले. सध्या नंदुरबारमध्ये तणाव असून पोलीस परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. दगडफेकीत प्राथमिक माहितीनुसार पोलीस निरीक्षकासह तीन जण जखमी आहेत. काही दिवसांपूर्वी जय वळवी या युवकावर सूर्यकांत मराठे याने सोळा सप्टेंबर रोजी हल्ला केला होता. हल्ल्यात गंभीर जखमी जय वळवीचा सतरा सप्टेंबर रोजी रुग्णालयात मृत्यू झाल्याने आदिवासी समाजामध्ये असंतोष होता. जय वळवीच्या मारेकऱ्याविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आदिवासी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी दोनच्या सुमारास मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सुमारे पंधरा हजार नागरिकांनी सहभाग घेतला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मोर्चा आल्यानंतर मयत वळवीचे नातेवाईक आणि काही जण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले. त्यावेळी मोर्चातील काही उपद्रवींनी बळजोरी करीत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात प्रवेश केला. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातही शिरण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यांना रोखले. त्यानंतर काही उपद्रवींनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारासह इतर शासकीय कार्यालयाच्या परिसरात असलेल्या वाहनांची तोडफोड करण्यास आणि ती उलटवून देण्यास सुरुवात केली. आठ ते दहा गाड्यांची तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी उपद्रवींवर नियंत्रण मिळवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, परंतु परिस्थिती नियंत्रणात येत नसल्याने आणि दगडफेक होऊ लागल्याने पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. दगडफेकीत पोलीस निरीक्षक, एक पोलीस कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ता असे तीन जण जखमी झाले. दरम्यान मयत वळवी यांचे नातेवाईक आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनीही मोर्चेकऱ्यांना शांततेचे आवाहन केले, परंतु मोर्चामधील उपद्रवी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. शासकीय कार्यालयांच्या आवारातून पोलिसांनी उपद्रवींना बाहेर काढले असून सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डर मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाड्या होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रका प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सर, किती जख किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
आत्ता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास पंधरा ते वीस हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू.